संयुक्त लढा समिती 14 संघटना एकत्र आल्यावर नक्कीच बंधन येत, पण हे आपण सगळं का मान्य करतोय? कारण गिरणी कामगारांचा न्याय, गिरणी कामगारांना यश, गिरणी कामगारांना मुंबईतलं घर मिळावं, ह्या 14 संघटनांचा एकच विचार झाला. 14 संघटना म्हणजे काय एक विचाराच्या नव्हत्या. श्रमिक संघटना असेल आणि RMMS राष्ट्रीय मिल मजदूर संघ, हे मागील काही वर्षाचा विचार केलात किंवा एकमेकाच्या विरोधातच लढलेत. आज ते एकत्र का आले? तर गिरणी कामगारांच्या यशासाठी, गिरणी कामगारांच्या न्यायासाठी. कारण आज कुठेतरी गिरणी कामगारांचा हा लढा विस्कळीत होत चाललेला, त्यामुळे मागील सगळे भेदभाव विसरून इथून पुढे काय करायचं ह्या एका प्रश्नावर, एका विचारावर, मुंबईतल्या अधिकारासाठी, गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी या सगळेजण एकत्र येत आहेत. मुंबईतल्या अधिकाराचा विषय असेल किंवा शेलू वांगणीसारख्या ठिकाणचा विषय असेल आणि खास करून माझ्या वंचित बांधवांचा विषय असेल, नक्कीच या विषयावर एक सकारात्मक चर्चा आपली तिथे झालेली आहे आणि त्या संदर्भात आता पुढील कारवाई नक्कीच सुरू आहे. नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना सुरुवातीलाच एक विनंती करेन की ही माहिती पूर्ण ऐका, बघा आणि जे गिरणी कामगार आहेत किंवा आपले जे वारस आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तर 9 जुलै 2025 रोजी 14 संघटना एकत्रित येत जो काही एक यशस्वी मोर्चा किंवा यशस्वी आंदोलन केलं, नक्कीच त्याच्यावर आज कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न केला जातोय. जे काही प्रश्न विचारले जात आहेत ते नक्कीच गिरणी कामगार किंवा वारस बांधव यांच्याकडून येत असतील तर नक्कीच त्याचं स्वागत आहे आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं किंवा त्यांना ते समजून सांगणं आमचं काम आहे आणि ते आम्ही करतोच. परंतु ह्या 14 संघटनांच्या लढ्याला जे काही यश मिळतंय, प्रथमतः ह्या 9 जुलैच्या मोर्चामध्ये एक गोष्ट अशी घडली जी गिरणी कामगारांच्या इतिहासात मागील 10-15 वर्षाच्या इतिहासात तर घडली नव्हती, की गिरणी कामगारांच्या मोर्चामध्ये सरकार स्वतःहून मागण्या पूर्ण करण्यासाठी किंवा विचारण्यासाठी आले आणि ती गोष्ट मात्र आपण त्या मोर्चामध्ये करून दाखवली. आणि सरकारला कुठेतरी एक पाऊल मागे जाण्यास, जे सरकार आजपर्यंत तयारच नव्हतं, आपली मनमानी करत होतं आणि ते नक्कीच ते आपण थांबवलं सरकारला कुठेतरी आणि आपल्या मागण्यांबद्दल विचार करण्यास भाग पाडलं. आणि त्याच अनुषंगानं 10 जुलैला जी काही बैठक झाली उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्यावर, आणि तिच्यात खूप सारे विषय, मुंबईतल्या अधिकाराचा विषय असेल किंवा शेलू वांगणीसारख्या ठिकाणचा विषय असेल आणि खास करून माझ्या वंचित बांधवांचा विषय असेल, नक्कीच या विषयावर एक सकारात्मक चर्चा आपली तिथे झालेली आहे आणि त्या संदर्भात आता पुढील कारवाई नक्कीच सुरू आहे. परंतु जे काही गिरणी कामगारांचा हा संघर्ष आहे किंवा गिरणी 14 संघटना एकत्रित येऊन जो काही एक यशस्वी लढा देत आहेत आणि आता सर्वांना जवळपास कळून चुकलंय की गिरणी कामगारांचा न्याय किंवा गिरणी कामगारांचं यश या 14 संघटनांच्या माध्यमातून नक्कीच जवळ आलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यात कुठेतरी नकारात्मकता पसरवण्याच्या हेतून काही प्रयत्न केले जात आहेत, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत की 40 दिवस झाले, 45 दिवस झाले, नक्की काय होणार आहे, सरकारने फसवलं, आश्वासनं दिली. माझ्या गिरणी कामगार आणि वारस बांधवांना एक गोष्ट मात्र मी निश्चितपणानं सांगेन की कोणी थांबलेलं नाही, सरकारला आपण थांबूही दिलेलं नाही. 9 जुलैच्या मोर्चानंतर 10 जुलैची जी बैठक झाली त्यानंतर सातत्यानं या बैठका चालू आहेत. अधिवेशन काळातही आपण वारंवार या गोष्टीसाठी प्रयत्न केलेले आहेत. या महिन्यातही म्हणजे ऑगस्ट महिन्यातही जवळपास 7 ते 8 वेळा मंत्रालयात आपण संयुक्त लढा समितीचे प्रतिनिधी गेलेले आहेत, त्याच्यावर वारंवार त्याचा पाठपुरावा करण्यासाठी. आणि नक्कीच एवढी आज जी काय सकारात्मकता प्रशासकीय व्यवस्थेकडून, राजकीय व्यवस्था असेल, शासन व्यवस्था असेल विषय वेगळा, परंतु प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून किंवा प्रशासकीय व्यवस्थेकडून गिरणी कामगारांच्या बाबतीत जी काही सकारात्मकता पाहायला मिळते ते त्यामुळे एक गोष्ट मात्र निश्चित झालेली आहे की गिरणी कामगारांचा विषय किंवा गिरणी कामगारांचा जो प्रश्न आहे तो सोडवण्याच्या माध्यमातून मंत्रालयातून हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि तो लवकरच सुटणार आहे. मी तर आपण सोडवून घेणारच, सुटणार आहे म्हणण्यापेक्षा आपण तो सोडवून घेणारच आहे. गिरणी कामगारांना मुंबईतील हक्काचं घर हे मिळवूनच देणार, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु ही जी काही नकारात्मकता पसरवली जाते त्याबद्दल माझ्या गिरणी कामगार आणि वारस बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, या गेल्या 40-45 दिवसात वारंवार मंत्रालयात बैठका झालेल्या आहेत किंवा संबंधित सचिव असतील, मंत्री असतील किंवा अन्य आमदार असतील यांच्याशी ज्या ज्या ठिकाणी बैठका करणं गरजेचं आहे किंवा ज्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे आणि ते आपण केलेलं आहे. त्या अनुषंगानं आता जो काही एक सुधारित GR आहे, खरं तर तो मागच्या आठवड्यातच येणार होता, परंतु सर्व हे पावसाचं वगैरे वातावरण असल्यामुळे ते कुठेतरी थांबलेलं आहे आणि नक्कीच तो नवीन सुधारित GR आल्यानंतर आपण गृहनिर्माण अपर मुख्य सचिव असीम गुप्ता जे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या वेळी बैठकीत होते त्यांच्याशी स्वतंत्र बैठक केली या गोष्टीवर आणि त्यांनी नक्की सांगितलं की हा GR येऊन दे, GR आल्यानंतर आपण पुढच्या नक्कीच मुंबईतील अधिकार असेल किंवा मुंबईतील जे घरं कशा पद्धतीने गिरणी कामगारांना दिली जाऊ शकतात तेही आपण त्यांच्याकडे आराखडा मांडलेला आहे. आपण तर जे आत्ता काही घरं उपलब्ध आहेत, ट्रान्झेस कॅम्पची असतील किंवा अन्य ठिकाणी जी घरं आहेत त्याची लवकरात लवकर गिरणी कामगारांसाठी ती त्याचं वाटप करावं असाही एक मुद्दा त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. अन्यही जवळपास 1.5 ते 1.75 लाख घरांचा एक संपूर्ण आराखडा की मुंबईत जर गिरणी कामगारांना घरं द्यायची असतील तर शासन व्यवस्थेवर ताण न आणता गिरणी कामगारांना कशा पद्धतीनं घरं दिली जाऊ शकतात याचा पूर्ण आराखडा 14 संघटनांच्या माध्यमातून, संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून सरकार दरबारी आपण दिलेला आहे आणि नक्कीच त्याच्यावर अभ्यास चालू आहे.
येणाऱ्या काळात प्रशासकीय व्यवस्था, शासकीय व्यवस्थेसोबत गिरणी कामगार संघटनांची या विषयावर एक महत्त्वपूर्ण बैठकी होणार आहे आणि नक्कीच त्याच्यातून जे काय पुढील मार्ग निघू शकतात की कुठच्या ठिकाणी खरोखर शक्य आहे, सरकारचं त्याच्यावर काय म्हणणं आहे, ह्या गोष्टी नक्कीच गिरणी कामगार आणि वारस यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. परंतु जर असा कोण तिथे प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि गिरणी कामगारांचा 14 संघटनांचा जो काही लढा आहे तो कुठेतरी कमजोर करणं, त्याच्यात फूट पाडणं, नवीन नवीन प्रश्न उपस्थित करणं, मग वंचितांचा मुद्दा असेल, वंचितांच्या मुद्द्यावर ठामपणे मी वारंवार सांगितलेला आहे की आंदोलनात्मक दृष्टिकोनातून पहिल्यांदा हा मुद्दा कुठे मांडला गेला असेल तो कोल्हापूरच्या 6 दिवसाच्या उपोषणामध्ये संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून हा मुद्दा मांडला गेला आणि नक्कीच बाकी सर्व संघटनांनी त्याच्यात आमच्या 14 ज्या संघटना आहेत, कारण हे यश सर्वांचं आहे, त्यांनीही खूप प्रयत्न केले, परंतु प्रामुख्यानं संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून हा विषय मांडला गेला. वारंवार ज्या ठिकाणी संधी भेटेल तिथे हा विषय आपण मांडण्याचा प्रयत्न केला. 14 दिवसाचं जे उपोषण झालं त्यामध्येही हा मुद्दा प्रामुख्यानं होता आणि त्यामुळे आणि त्याला त्याचा कोणाचा विरोध नव्हता, परंतु प्रामुख्यानं कोणतरी मांडणारा असावा लागतो आणि तो संयुक्त मराठी मुंबई चळवळीने मांडला. म्हणजे 1.5 वर्षापूर्वी जो विषय आपण घेतला होता तो नक्कीच आज मंत्रालयापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम केलेलं आहे किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत तो विषय निघालेला आहे आणि त्याच्याही प्रक्रिया चालू आहे. त्या संदर्भातही सचिवांशी बोलणं झालेलं आहे. ते म्हणाले की येणाऱ्या काळात आधी हा GR निघून दे, जोपर्यंत मुंबईतला अधिकार वर म्हणजे जो GR आहे 17 नंबरची अट आहे ती रद्द होऊन नवीन सुधारित GR आला की जे बाकीचे आपण आश्वासनं दिलेली आहेत, बाकीच्या ज्या काही सरकारने तुम्हाला सांगितलेलं आहे त्या गोष्टींवर नक्कीच आपण बसून चर्चा करू आणि पुढील मार्ग नक्कीच काढले जातील. प्रसाद लाड साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, यांनीही या गोष्टीवर यांच्याशी वारंवार आपण चर्चा केलेली आहे, त्यांनी या गोष्टीवर सकारात्मकता दाखवलेली आहे. त्यांनी सांगितलेले की नक्कीच तुमचा प्रश्न आपण सोडवण्याचाच प्रयत्न करणार गिरणी कामगारांचा. त्यामुळे शासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून असेल, प्रशासकीय व्यवस्थेच्या आणि संघटनात्मक दृष्टिकोनातून म्हणजे या 14 संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून ह्या गोष्टीचा वारंवार पाठपुरावा केला जातोय. येणाऱ्या काळात नक्कीच गिरणी कामगारांना कुठेतरी आपलं मुंबईतला अधिकार मिळेल ह्याची शाश्वती 100% मिळेल. त्यामुळे थोडासा संयम, कोणत्याही आश्वासनांना किंवा कोणत्याही भूलथापांना, नको त्या प्रश्नांना बळी न पडता तुमचा जर विश्वास असेल तर नक्कीच फक्त 1.5 वर्षापूर्वीचा एक काळ बघा आणि आत्ताचा 1.5 वर्षानंतरचा काळ बघा, ह्याच्यातला जो बदल आहे तो लक्षात घेऊन गिरणी कामगार आणि वारसांनी नको ते प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा किंवा कोण बोलतोय म्हणून करण्यापेक्षा स्वतः विचार करा आणि त्या गोष्टीवर नक्कीच तुम्ही प्रश्न मांडू शकता, परंतु तो विचारपूर्वक मांडा, विचार करून मांडा. कोणतरी बोलते म्हणून नक्कीच ते विषय मांडले गेले नाही पाहिजे. शेवटी मी एवढंच आपल्या सर्वांना सांगेन की 14 संघटनेचा लढा, 14 संघटनांचा संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून उभारलेला हा एक लढा हा नक्कीच यशस्वी आत्तापर्यंत तरी झाले नाही, यापुढे होणार नाही. जोपर्यंत गिरणी कामगार वारसांना आपल्या हक्काचं घर मुंबईत मिळत नाही तोपर्यंत मात्र निश्चितपणानं हा सुरू राहणार आहे. त्यामुळे त्याच्यावर कोणतंही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही. हा लढा व्यवस्थित चाललेला आहे. आपण जे नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे चाललेलं आहे. शासकीय व्यवस्था आहे, प्रशासकीय व्यवस्था आहे, तिचंही कामकाज समजून घ्या की तिच्यावरही ताण सरकारकडून जर सकारात्मकता दर्शवली जाते, दाखवली जाते, तर नक्कीच आपणही थोडासा संयम ठेवून त्यांच्याबरोबर आपलाही थोडं संयम हा एकत्रित आणून नक्कीच गिरणी कामगारांना न्याय कसा देता येईल ह्या माध्यमातून आपले प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे गिरणी कामगारांच्या ह्या संपूर्ण लढ्याला कुठेही गालबोट लावणं किंवा गिरणी कामगारांच्या या लढ्याला कुठेतरी विभागण्यासाठी नको ते प्रयत्न होत असतील तर नक्कीच ते थांबले गेले पाहिजेत. आजही आमची सर्वांना एक विनंती आहे की गिरणी कामगारांचा हा संघर्ष हा काय तुमचा माझा एकट्याचा नव्हे, कुठच्या एकट्या संघटनेचा नाही. जर यशासाठी लढायचं असेल, न्यायासाठी लढायचं असेल तर आजही सर्वांना दरवाजे आपण खुले ठेवलेले आहेत. भले एकेकाळी शेलू वांगणीसारख्या ठिकाणाला समर्थन करणारी लोकही उद्या जर मुंबईतल्या अधिकारावर ठाम होत असतील, मुंबईतल्या अधिकारासाठी लढणार असतील, तर नक्कीच आपण सर्वांनी एकत्र मिळून मात्र नक्कीच गिरणी कामगारांना कसा न्याय देता येईल ह्याच्या प्रयत्नासाठी आम्हाला तर मात्र कोणती अडचण नाही, कारण आम्ही वैयक्तिक नव्हे तर आमच्या गिरणी कामगारांसाठी लढतोय. आणि त्यामुळे प्रामुख्याने मी सांगेन की या 14 संघटना म्हणजे काय एक विचाराच्या नव्हत्या. जबाबदारीने मी एक गोष्ट बोलतो की श्रमिक संघटना असेल आणि RMMS राष्ट्रीय मिल मजदूर संघ हे मागील काही वर्षाचा विचार केलात किंवा एकमेकाच्या विरोधातच लढलेत, मग आज ते एकत्र का आले? तर गिरणी कामगारांच्या यशासाठी, गिरणी कामगारांच्या न्यायासाठी. कारण आज कुठेतरी गिरणी कामगारांचा हा लढा विस्कळीत होत चाललेला, त्यामुळे मागील सगळे भेदभाव विसरून इथून पुढे काय करायचं ह्या एका प्रश्नावर, एका विचारावर मुंबईतल्या अधिकारासाठी, गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी या सगळेजण एकत्र येत आहेत. संयुक्त मुंबई चळवळ असेल, ही स्वतंत्र संघटना, स्वतंत्र ह्याच्यामध्ये लढणारी, वाटेल तेव्हा कोणतंही आंदोलन, फक्त कळलं की तिथे जाऊन आक्रमकतेने आंदोलन करणं, ह्या सगळ्या गोष्टी स्वतंत्रपणे करत होती. नक्कीच संयुक्त लढा समिती 14 संघटना एकत्र आल्यावर नक्कीच बंधन येत, पण हे आपण सगळं का मान्य करतोय? कारण गिरणी कामगारांचा न्याय, गिरणी कामगारांना यश, गिरणी कामगारांना मुंबईतलं घर मिळावं, ह्या 14 संघटनांचा एकच विचार झालेला आहे की आपल्याला आता 14 संघटना एकत्रित येऊन 14 म्हणण्यापेक्षा 15वी, कारण कोल्हापूर बहुउद्देशीय सेवा संस्था ही या लढ्यामध्ये सामील झालेली आहे. त्यामुळे 14 म्हणण्यापेक्षा 15 संघटना म्हटलं तरी हरकत नाही. तर ह्या सर्व संघटना एकत्रित येऊन नक्कीच गिरणी कामगारांना न्याय देतील. सगळ्या संघटना आपला मधला भेदभाव विसरून मुंबईतले अधिकार जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत नक्कीच आपण एकत्र राहून एकत्रित हा लढा द्यायचा आहे आणि गिरणी कामगाराला मात्र मुंबईतलं घर मिळवूनच द्यायचं आहे. किंवा आमचे वंचित कामगार असतील यांना पुन्हा एकदा संधी देऊन त्यांनाही मुंबईतलं घर कसं मिळेल ह्याच्यासाठी नक्कीच आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच पुन्हा एकदा शेवटी सांगेन की वंचित लोकांचे असतील अर्ज नव्याने भरून घेतले जातील आणि त्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यासाठी मंत्रालयात जो काय पाठपुरावा करायला पाहिजे, सचिवांकडे जो काय पाठपुरावा करायला पाहिजे ते आपल्या संयुक्त लढा समितीच्या माध्यमातून असेल किंवा वैयक्तिक संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून असेल, वारंवार केला जातोय. त्यामुळे वंचित लोकांनी निश्चिंत राहा. 100% मी सांगतो, शाश्वती देतो तुम्हाला, तुमचे अर्ज नव्याने भरून घेतले जातील. फक्त तुमचा संयम, तुमचा विश्वास असाच कायमस्वरूपी आमच्यावर ठेवा आणि येणाऱ्या काळात तुम्ही त्याचे बदल किंवा त्याचं रूपांतर यशात झालेलं मात्र नक्की पाहायला मिळेल. धन्यवाद.